नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा गुढीपाडवा आपल्याला अत्यंत सुवर्णमयी जावो. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीबरोबर निसर्ग संपदा लाभो ही सदिच्छा. आजपासून माझ्या सुरू होणाऱ्या झाडांच्या संकल्पाच्या बाबत मी आज बोलण्यासाठी इथं आलो होतो. मित्रांनो, आज दोन महत्त्वाच्या गोष्टी मला इथं जाहीर करायच्या आहेत. आवाज मध्यमवर्गीयांचा चे रोजच्या रोज व्हिडिओ काढण्यापेक्षा आणि एक एक मिनिटाचे व्हिडिओ काढण्यापेक्षा मला असं वाटतंय की एकाच वेळेस पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ आठवड्यातून एकदा वगैरे मी काढत जाईल. सो उद्यापासून आवाज मध्यमवर्गीयांचा रोजचे व्हिडिओ येणार नाही. ज्याही वेळेस येतील त्यावेळेस मी तुम्हाला व्हॉट्सअपवर ब्रॉडकास्टच्या मार्फत, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर ते अपलोड करेल. त्यासाठी तुम्ही माझं यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. सो जेव्हाही मी व्हिडिओज अपलोड करेल आपल्याला नोटिफिकेशन मिळत जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, निसर्ग संपदेसाठी वृक्ष लावायचा हा जो अनोखा उपक्रम मी घेतला त्याच्या मागचं कारण काय? मित्रांनो, अनेक दिवसापासून एक गोष्ट चालली होती की शिवाजी महाराज आपण परत जन्माला या. आज आपल्याला सांगायला बोलायला खूप सोपं वाटतो, परंतु महाराजांचा जो की पॉइंट होता, ज्याला आपण महाराजांचा महत्त्वाचा पैलू म्हणू शकतो, तो म्हणजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्या, तिकडचे जंगलं, यामुळे मूठभर सैन्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी असो, संभाजी राजांनी असो, मुघलांना पडता पोही थोडे केले होते. आज महाराज गेल्यानंतर, संभाजी महाराज गेल्यानंतर आपण या निसर्गाचं काय केलंय बघितल्यावर आपल्यालाच आपली लाज वाटेल. महाराज तुम्ही परत जन्माला या, बोलणं सोपं आहे, पण परत महाराज जन्माला आल्यानंतर असा त्यांचा सह्याद्री बघितल्यानंतर त्यांना आनंद वाटेल ना? नक्कीच नाही. हा सह्याद्री मला महाराजांना अभिप्रेत असलेला सह्याद्री बनवण्यासाठी आपण कार्य करायला सुरुवात केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. ज्याही वेळेस महाराज परत जन्माला येतील त्यावेळेस महाराजांना आनंद वाटला पाहिजे की माझ्या महाराष्ट्रातल्या या जनतेने माझं स्वराज्याचं खरोखर रक्षण केलं. मित्रांनो, एक भावना आहे, एक आदर आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती, छत्रपती संभाजी राजांच्या प्रती. ही भावना, हा आदर असाच ठेवत त्यांचं स्वराज्य हे त्यांच्या वेळेस जसं होतं तसं निसर्ग संपदेसकट आपण का बनवू नये? याबद्दल माझ्या या व्हिडिओबद्दल मला नक्की अभिप्राय पाठवा. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.